बिडकिन येथील शेकटा फाटा या ठिकाणी ग्रामीण वाहतूक शाखेच्या वतीनं अवैध वाहतूक रोखण्यासाठी वाहनांवर दंडात्मक कारवाईची मोहीम राबवण्यात आली. जिल्हा ग्रामीण वाहतूक शाखेच्या वतीनं एकशे सत्तर वाहन चालकांवर कारवाई करत पाच हजार चारशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. बिडकिन येथील शेकटा फाटा या ठिकाणी ग्रामीण वाहतूक शाखेच्या वतीनं अवैध वाळू रोखण्यासाठी वाहनांवर दंडात्मक कारवाईची मोहीम राबवण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया आणि अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक किशोर पवार आणि त्यांचे सहकारी सूर्यकांत पाटील, बाळासाहेब लोणे, किशोर महेर, विजय गायकवाड, अनवर शेख आणि चालक राजेंद्र संकपाळ यांनी बिडकीन शेकटा या ठिकाणी जाणारे हायवा रोडवर जड वाहतूक, ओव्हरलोड चालणारे वाहन, मोटारसायकल आदी वाहन चालकांवर कारवाई करून पाच हजार चारशे रुपयांचा दंड वसूल केलाय. यामध्ये जवळपास एकशे सत्तर वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली आहे.